बढिया. चला बघा सर, हात लागेल स्वामीजी.
मैं इस वर्धंती महोत्सव के उपलक्ष्य में वृक्षारोपण के इस कार्य को भगवान की ही उपासना के रूप में देख रहा हूँ, परमात्मा की उपासना के रूप में ही देख रहा हूँ और एक धर्माचार्य होने के नाते, हिंदू धर्म के सर्वोच्च पद पर होने के नाते आपने जो प्रकृति की पूजा का उपक्रम किया है, जिसकी आज नितांत आवश्यकता है सारी विश्व की मानवता के लिए और संपूर्ण उदार चरितानाम वसुधैव कुटुंबकम की अवधारणा के लिए, और दूसरा हमारे सनातन सिद्धांत में सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया की अवधारणा के स्वरूप में आपने जो संपूर्ण विश्व को ऑक्सीजन देना, प्राणवायु देना जैसा है, आपने अपने जीवन को आगे बढ़ाने के लिए संसार को भी आपने जीवंत करने का एक उपक्रम किया है। मेरी बहुत बहुत शुभ अनुशंसा है आपके इस भूरी भूरी प्रशंसा है इस महान कार्य के लिए, अद्वितीय कार्य के लिए, और आप जीवेद शरदः शतम, यही हमारी शुभ भावना।
महाराज, जिस तरीके से अभी आपने कहा कि एक प्रश्न है मेरे मन में कि अगर मानव संसाधन के लिए जिस तरह लोगों के लिए आज बड़ी बड़ी इमारतें
हमने सब पूरे विश्व की रक्षा करी है, हमने उन लोगों को भी शरण दी है जिन लोगों ने अलग राष्ट्र के धर्म के आधार पर अलग अलग राष्ट्र मांग लिया, हमने उनको भी अपने देश में संरक्षण दिया है और उनको आज जो जीने का स्वरूप आज इस देश के अंदर में है, शायद उस देश में जाते जहाँ पर जो राष्ट्र उन्होंने भारत माँ की दो दो टुकड़े करके लिए थे, वहाँ भी उनको सुविधा नहीं मिलती, वो सुविधा उनको यहाँ मिल रही है। ये जिम्मेदारी हमारी है कि हम यहाँ के लोगों को वो जो रह रहे हैं उनकी सुरक्षा सुरक्षा कर रहे हैं, तो वहाँ जो हमारी रक्षा सुरक्षा कर रहा है वो हमारे ऊपर कोई उपकार नहीं कर रहा है, लेकिन जो अत्याचार हो रहा है, अनाचार हो रहा है, वो कोई छिपा नहीं है। कितने सारे हिंदुओं को पाकिस्तान से हमारे यहाँ पर आना पड़ा, कितने बांग्लादेशियों को हमारे बांग्लादेश में रहने वाले हिंदुओं को हमारे देश में आना पड़ा। तो ये निश्चित रूप से वहाँ की सरकार को भी रक्षा करने के लिए कटिबद्ध होना पड़ेगा। और जो सूचनाएं आ रही हैं वो कोई ऊहापोह नहीं है। एक कोई रक्षा कर रहा है तो उसके लिए धन्यवाद है, लेकिन जो अत्याचार हजारों की संख्या में हो रहा है कि आज लाखों लोग वहाँ पर इकट्ठे हुए हैं बांग्लादेश के अंदर में, ये भी बात आपने देखा होगा। लाख
नहीं।
माझं नाव अनिल कुमार बळीराम गायकवाड, मी व्हाईस चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहे MSRDC. आणि लहानपणापासूनच समाजकार्याची आवड आहे आणि त्यामुळे आमचे मित्र आपले नंदकुमार शहाडे आणि माझी मुलं अभिजित आहे, विश्वजित, अश्वजित आहे आणि बाकी सगळी आपली मंडळी आहेत सेवाकुंडची, या सर्वांनी मिळून एक सेवाकुंडची निर्मिती केली केवळ सामाजिक कार्य करण्याच्या उद्देशाने. तसं सामाजिक कार्य करताना सेवाकुंडची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा एक पंचसूत्री कार्यक्रम करण्याचं नियोजन आहे. म्हणजे शिक्षण, आरोग्य आहे, रोजगार आहे, पर्यावरणाचं संरक्षण आहे आणि जलसंवर्धन आहे. अशा पंचसूत्रीमध्ये आपण काम करायला पाहिजे असं सेवाकुंडाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू आहे. आपल्या राज्यातील जो आदिवासी घटक आहे, वंचित घटक आहे, ग्रामीण भागामध्ये पण शिक्षणाची खूप वानवा आहे, लोकांना शिक्षणाच्या सुविधा मिळत नाहीत, आरोग्याच्या सुविधा मिळत नाही आहेत. या गोष्टीकडे जास्त फोकस करावं. रोजगाराच्या समस्या आहेत, पर्यावरणाच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, या सर्वावरती आपण काही ना काही हातभार लावावा या उद्देशाने हे सामाजिक सेवाकुंड कार्य करत आहे. माझ्या 61च्या निमित्ताने वृक्ष लागवडीचं मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं की दोन कारणं आहेत त्याची. त्या वृक्ष लागवडीमधनं पर्यावरणाचं संवर्धन तर निश्चित होणारच आहे, पण अशा प्रत्येक जिल्ह्यातनं असे 10 गावं निवडले आहेत आणि त्या 10 गावामध्ये ज्या घराच्या आवारामध्ये जागा आहे अशा प्रत्येक फॅमिलीला 5 फळझाडं देण्याचं नियोजन आहे. फळझाडामध्ये चिंचेचं झाड असेल, आवळ्याचं असेल, जांभळाचं असेल, पेरू असेल, आंबा असेल, सीताफळाचं असेल, अशा पद्धतीचे 5-5 झाडे जे आहेत ते द्यायचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि त्याची सुरुवात पण झाली आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध कृषी विद्यापीठामधनं नंदकुमारनी ही झाडं सर्व ऑर्डर केलेली आहेत आणि ते प्रत्येक गावामध्ये जाऊन म्हणजे जी काही आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे त्या ठिकाणी त्या झाडांची लागवड केली जाईल. या योग्य पर्यावरणाचं संवर्धन होईल वृक्षवाढीमुळे आणि झाडांना जी काही फळं येतील तर त्या फळांची विक्री करून म्हणजे ज्या कुटुंबामध्ये हे झाडं लावली जातील त्या फळांचा उपयोग पण त्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी किंवा मग त्यातनं पण ते उत्पन्न काढू शकतात, असा दुहेरी उद्देश आहे.
सर, आपल्या वाढदिवसानिमित्त काय सामाजिक संदेश देणार?
नाही, वाढदिवस माझा 30 ऑक्टोबरला वाढदिवस आहे, 61वी सुरू आहे, 61 वर्ष मला पूर्ण होते वाढदिवसाच्या निमित्ताने. संदेश हाच असेल की पर्यावरणाचं संरक्षण करा आणि जलसंवर्धन करा, हा संदेश राहील वाढदिवसाच्या निमित्ताने. कारण हल्ली काय झालंय की पाण्याचे स्रोत पण खूप कमी झालेले आहेत आणि पाण्याचं पण जपणूक करण्याची खूप आवश्यकता आहे. वनसंवर्धन आणि पाणी संवर्धन हे सगळ्यांनी करण्याची त्यांची जबाबदारी आहे आणि सगळ्यांनी ते करावं असाच माझा संदेश आहे. वाढदिवसाच्या.
सर, प्रामुख्याने थ्रस्ट टाकतील नंदकुमार. नंदकुमार हे हिरिरीने काम करतायत त्याच्यामध्ये. तर नंदकुमार, आपण सेवाकुंडाचं जे काही कार्य सुरू आहे त्याबद्दल नंदकुमार सांगतील, आपण सांगा.
सेवाकुंड ट्रस्ट ही एक सामाजिक ट्रस्ट आहे आणि साहेबांच्या नावाने ही ट्रस्ट आम्ही मित्रमंडळी स्थापन केलेली आहे. त्यामध्ये आम्ही आदिवासी भागातली जी मुलं होती त्यांना आम्ही आता 25-30 हजार शालेय साहित्यांचं वाटप मोफत केलेलं आहे. सीमाडोह, मेळघाट, धारणी जिथं रस्ते पण जायला नाही अशा ठिकाणी जाऊन आम्ही ते वाटप केलं. पालघरसारखा एरिया, ठाणे, तर अशा ठिकाणी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. त्यानंतर आम्ही वृक्षारोपणाचा तर 61 निमित्त एक हिरक महोत्सवी तो एक उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यामध्ये 61,000 फळझाडांची आम्ही लागवड करत आहे. 33 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक 10 गावांची आम्ही निवड केलेली आहे. त्या 10 गावांमध्ये आमची टीम जाईल, सेवाकुंडची टीम जाईल, त्यांना फळझाडं देतील, त्याची लागवड होईल, त्याचं आमच्याकडे नोंद असेल आणि आम्ही त्यांना विचारू की या याचं झाडांचं काय झालं आणि एक वर्षानंतर त्यांना आम्ही त्या झाड जगवल्याबद्दल त्यांना एक मानधन, 500 रुपये त्यांना मानधन आणि ते त्या घरच्या महिलेचा साडीचोळी देऊन सत्कार करणार आहे. असा आमचा उपक्रम आहे. आणि यासारखे जलसंचय अशी पंचसूत्री हाती घेतलेली आहे आणि वर्षभरात आता हे खूप मोठ्या प्रमाणावर हे कार्य होत आहे.
जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्यासाठी आपण काय सामाजिक संदेश द्याल?
वृक्षारोपण ही आवश्यक गोष्ट आहे. आता सर्व कॉन्क्रीटच्या जंगलांमध्ये सर्व झाडांची 2 लाख कोटी झाडांची आवश्यकता आहे आपल्या यामध्ये. त्यामुळे आपला एक खारीचा वाटा आम्ही आमच्या पद्धतीनं उचलण्याचा प्रयत्न करीत आहे आणि सर्वांनी यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या कार्याला मोठं केलं पाहिजे.
या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्यविषयक काय तुम्ही काम करता?
आम्ही आता आदिवासी भागांमध्ये विशेषतः आम्ही ॲम्ब्युलन्स, आता 108 नंबरला फोन केला दिवसभर कोणी उचलत नाही, असे खूप अनुभव आम्हाला आलेले आहे. मोठे मोठे हॉस्पिटल पुण्यासारख्या शहरांमध्ये आहे. महाराष्ट्रातील खूप लोक गोरगरीब तिथे येतात, पण त्यांना आरोग्य सुविधा मिळत नाही. मोठ्या मोठ्या हॉस्पिटलचं ते सर्व इंटिरियर बघून ते घाबरतात. तिथं डायरेक्ट 7-8 लाख, 7-8 लाख, 10 लाख बिल सांगितलं जाते. ज्यांच्याकडे पैसे आहे त्यांचं ऑपरेशन होतात, इतरांना मात्र काही मार्ग नसतो. असे कितीतरी लोक आमच्याकडे येतात. मग आम्ही त्यांना घेऊन धर्मदाय आयुक्तांकडे जातो, त्यांचं पत्र घेतो आणि त्या हॉस्पिटलला जाऊन भांडतो की यांचं ऑपरेशन करा आणि फंड नंतर जमा करा. मग असे कितीतरी लोकांचं सेवाकुंडच्या माध्यमातून आम्ही मोफत ऑपरेशन करून दिलेलं आहे. त्यांच्याकडे 1 रुपया नसतानाही हृदयाचं ऑपरेशन त्या हॉस्पिटलने केलेलं आहे. नंतर मग तो फंड त्यांचे कागदपत्र गोळा करतात, ते फंड घेतात, शासनाकडून मदत नंतर मागवतात. 3 महिन्याचा वेळ असतो, ते सर्व गोळा करतात. पण हे कार्य सेवाकुंडच्या माध्यमातून असे कितीतरी प्राण आम्ही पुण्यामध्ये वाचवलेले आहे. हे कार्य अविरत आमचं सुरू असणार आहे आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही पंचसूत्री खूप खूप मोठ्या प्रमाणावर आमची चालणार आहे.